सर, का जरा खाली घेतली तर बरं होईल. साहेब, काय भेटी मागचं कारण साहेब?
काय कारण सर?
उद्या शपथविधी होतोय आणि आपण भेटीला आलात. सर, का जरा खाली घेतली तर बरं होईल. साहेब, काय भेटी मागचं कारण साहेब?
काय कारण सर?
उद्या शपथविधी होतोय आणि आपण भेटीला आलात. सर, का जरा खाली घेतली तर बरं होईल. साहेब, काय भेटी मागचं कारण साहेब?
काय कारण सर?
उद्या शपथविधी होतोय आणि आपण भेटीला आलात.